नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pawalani या मालिकेतील सोहम म्हणजेच अभिनेता ऋत्विक तळवलकरने नुकताच प्रेमात असल्याचं जाहीर केलं आहे. ऋत्विकने सोशल मीडियावर फोटो शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली. नृत्यंगना अनुष्का चांडक ही ऋत्विकची गर्लफ्रेंड आहे. चार वर्ष रिलेशनशिप नंतर सलग तीन वर्षाचा विरह त्यांनी सहन केला होता आणि आता अठ्ठावीस वर्षाच्या आयुष्याच्या प्रवासात तिचं आगमन झाल्याने ऋत्विक हा प्रचंड आनंदी झाला आहे. अनुष्का चांडक ही शास्त्रीय नृत्यंगना आहे. तिचे स्वतःचे डान्स क्लासेस देखील आहेत. तर ऋत्विक तळवलकर हा गेली काही वर्षे अभिनय क्षेत्रात काम करत आहे. Lakshmichya Pawalani मालिकेत त्याची सकारात्मक भूमिका आहे. या अगोदर कॉलेजच्या नाटकातून तो अभिनेता दिग्दर्शक म्हणून काम करतानाही दिसला होता. Lakshmichya Pawalani मालिकेमुळे त्याला मोठी लोकप्रियता मिळाली. अभिनयाच्या जोडीला काही दिवसांपूर्वी त्याने the misal canteen या नावाने वसंत विहार ठाणे येथे क्लाउड किचनही सुरू केलं होतं. तर अभिनेता ऋत्विक तळवलकर आणि अनुष्काची जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.